नमस्कार, मी viajy shelke आपल्या सगळ्यांचे ignite academy सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आजचा दिवस आपल्यासाठी खूप अभिमानाचा आहे, खूप आनंदाचा आहे आणि खूप मोठ्या जल्लोषाचा आहे, कारण आज आपल्या मातृभाषेला, ज्या भाषेचं आपण अभिमान बाळगतो, आपल्या marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे आणि तो दर्जा प्राप्त करून आपण खरंच समाधानी झालो आहोत. आणि हा दर्जा मिळवण्यासाठी किंवा या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ज्या लेखकांनी प्रयत्न केले, त्यानंतर ज्या खूप समीक्षकांनी प्रयत्न केले आणि खूप खूप साऱ्या लोकांनी यासाठी प्रयत्न केले, तर महाराष्ट्रातल्या तमाम marathi भाषिकांचा सगळ्यांना वाटत होतं की आपल्या भाषेला marathi भाषेचा दर्जा मिळावा आणि तो दर्जा आज मिळालेला आहे. आणि त्या सगळ्या प्रयत्न करणाऱ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि सरकारचे सुद्धा खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी आपल्या marathi भाषेला एक चांगला सन्मान मिळवून दिलेला आहे. ओके, चला मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की नेमकं अभिजात भाषा दर्जा काय असतो, का आपण अभिजात भाषा भाषेचा दर्जा आपल्या मराठीला मिळावा म्हणून एवढे सगळे प्रयत्न करत होतो. तब्बल तेरा चौदा वर्षापासून ही सगळी लढाई चालू होती जी आता थांबली आहे. ते सगळं आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ओके, चला पहिल्यांदा अभिजात भाषा दर्जा नेमकं काय असतो हे एकदा समजून घेऊया. बघा, अभिजात भाषा दर्जा म्हणजे ज्या मूळ प्राचीन भाषा असतात असा दर्जा या भाषांना दिला जातो आणि तो एक वैशिष्ट्यपूर्ण भाषेला दर्जा दिला जातो. तो देणारा कोण आहे तर केंद्र सरकार. बघा, केंद्र सरकारकडून काही निकष ठेवले जातात आणि त्या निकषांना पूर्ण करणाऱ्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला जातो. पण नेमकं काय काय निकष आहेत जे निकष आता आपल्याला पूर्ण करायचे आहेत, तर बघूया. बघा, पहिल्यांदा पहिला निकष बघूया, इतिहास. पहिला निकष आहे इतिहास. म्हणजे आपल्या किंवा ज्या पण भाषेला आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा असेल त्या भाषेचा इतिहास हा अतिप्राचीन स्वरूपाचा असावा. म्हणजे अडीच तीन हजार वर्षापूर्वीची परंपरा असावी किंवा तेवढी त्या भाषेचा जन्म किंवा वय असायला पाहिजे असं सरळ सरळ म्हणू शकतो आपण. किंवा अतिप्राचीन स्वरूपाचा असावा म्हणजे तो पंधराशे ते दोन हजार वर्ष जुना असावा, हा पहिला निकष आहे. म्हणजे कोणतीही भाषा असू द्या ती इतकी जुनी असायला पाहिजे, म्हणजे तिचं वय एवढं असायला पाहिजे. त्यानंतर दुसरा निकष साहित्याचा. ज्या भाषेला आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा आहे त्या भाषेमध्ये खूप सारं साहित्य निर्माण झालेलं असायला पाहिजे. सोबतच ते प्राचीन आणि मौल्यवान वारसा देणारा असायला पाहिजे. म्हणजे जे पण आपण साहित्य देतो त्या सगळ्या साहित्यामध्ये ते खूप प्राचीन असायला पाहिजे, मौल्यवान असायला पाहिजे आणि त्यामध्ये आपल्या भाषेचा वारसा असावा, हा दुसरा निकष आहे. तिसरं, भाषेला स्वतःचे स्वयंभूपण असायलाच पाहिजे. म्हणजे जी पण भाषा आपण बोलत आहोत त्या भाषेला ती इतर कोणत्या भाषेची देणगी वगैरे असं काहीच नसायला पाहिजे. म्हणजे ही मूळ भाषा असायला पाहिजे, स्वयंभू भाषा असायला पाहिजे, इतर भाषांचा यामध्ये कोणत्याच प्रकारचा संबंध नसावा, म्हणजे ती मूळ भाषा असावी सरळ सरळ. त्यानंतर चौथा निकष आणि महत्वाचा निकष, ही भाषा प्राचीन भाषा असून तिचे आधुनिक रूप म्हणजे ती प्राचीन काळी बोलली जात होते, आताही बोलली जाते, म्हणजे तिचं जुनं रूप आणि नवीन रूप यांचा गाभा त्या भाषेमध्ये कायम असायला पाहिजे. म्हणजे ती भाषेने त्या भाषेने हा गाभा टिकून ठेवला पाहिजे. अशा सगळ्या निकषाच्या द्वारे एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला जात असतो. मग आता या निकषांना पार करून आतापर्यंत कोणकोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे का, तर बघूया. बघा, आतापर्यंत सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिलेला होता, म्हणजे आहे. पहिली भाषा होती बघा, यावरती तुम्हाला प्रश्न आहे परीक्षेमध्ये, तामिळ या भाषेला पहिल्यांदा अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, कारण ती खूप जुनी, प्राचीन आणि मूळ भाषा समजलं जात होतं. दक्षिणेकडील वर्गाची ही खूप मोठी आणि खूप मूळ भाषा आहे. पहिल्यांदा दोन हजार चार ला तामिळला दिला, त्यानंतर दोन हजार पाच ला संस्कृत भाषेला दर्जा देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर दोन हजार आठ ला दोन भाषांना दर्जा देण्यात आला. बघा, कन्नड आणि तेलुगू. वरती जरा विचार केला ना आपण थोडासा, सगळ्या भाषा दक्षिणेकडील आहेत, म्हणजे दक्षिणेकडील भाषांचा जास्त विचार केला येते, संस्कृत एक सोडता. त्यानंतर दोन हजार तेरा ला मल्याळम भाषेला दर्जा देण्यात आला होता आणि सहावी भाषा होती ती म्हणजे उडिया. दोन हजार चौदा ला उडिया भाषेला दर्जा देण्यात आला होता आणि तब्बल दहा वर्षानंतर म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये आपल्या marathi भाषेला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. मग आता हा दर्जा मिळवण्यासाठी आपल्या राज्याने, आपल्या लोकांनी किंवा आपल्या सगळ्या marathi भाषिकांनी नेमकं काय प्रयत्न केले होते हे एकदा आपण जाणून घेऊया. बघा, आपल्या भाषेला अभिजात भाषा दर्जा द्यावा असं प्रत्येकाला वाटतंय, म्हणजे प्रत्येक भाषिकाला वाटतं की माझी भाषा मोठ्या अभिमानाने सगळीकडे स्प्रेड झाली पाहिजे, त्या संदर्भात विविध गोष्टी झाल्या पाहिजे, शासनाने त्या संदर्भात काही तरतुदी केल्या पाहिजे, हे प्रत्येकाला वाटतं. मग आपण सुद्धा आपला हा दर्जा मिळवण्यासाठी खूप मोठा प्रयत्न केला होता. पहिल्यांदा आपण दोन हजार बाराला दहा जानेवारी दोन हजार बाराला या संदर्भात एक समिती नेमली होती, ती म्हणजे कोणती, रंगनाथ पठारे सरांची समिती. यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती आणि त्या समितीने आपल्या भाषेचा संपूर्ण अभ्यास केला होता. म्हणजे आपली भाषा किती प्राचीन आहे, जसे आपण निकष बघितले या सगळ्या निकषांचा व्यवस्थित अभ्यास केला आणि त्यांनी असे काही ग्रंथ, असे काही पुरावे म्हणूयात आपण, जसं आता आपण म्हणतो विवेक सिंधू नावाचा ग्रंथ, गाथा सप्तशती आहेत, बरोबर. त्यानंतर अक्षयेतलं अं काय म्हणता येईल त्याला आपण पुरातन ताम्रपट वगैरे या सगळ्या गोष्टी, म्हणजे तिथला शिलालेख आहेत, या सगळ्या गोष्टींचा म्हणजे दोन हजार तेराला त्यांनी जो अहवाल दिला त्यामध्ये जुने संदर्भ, प्राचीन संदर्भ, पुरातन काळातली ताम्रपट वगैरे, शिलालेख, कोरीव लेख अशा सगळा संदर्भ त्यांनी शासनाकडे सुपूर्त केला होता. पण तरी सुद्धा आपल्याला किती दोन हजार तेरा नंतर म्हणजे जवळपास दहा अकरा बारा वर्ष आपल्याला प्रतीक्षा करावी लागली आणि शेवटी आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. मग आता दर्जा मिळाला, मग नेमकं आपल्या marathi भाषेमध्ये काय काय बदल होणार आहे, काय फायदा होत असतो एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर, चला बघूया. बघा, जर तुमच्या भाषेला म्हणजे कोणत्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर त्याला आर्थिक तरतूद दिली जाते. पहिला फायदा बघा, marathi भाषेतील प्रकल्पांना म्हणजे आता marathi भाषा संदर्भात विकास करण्यासंदर्भात जे जे प्रकल्प येतील त्या सगळ्या प्रकल्पांना केंद्र शासनाकडून आर्थिक तरतूद मिळणार आहे. दुसरा फायदा आहे बघा, भाषेच्या संवर्धनासाठी आणि विकासासाठी सुद्धा मदत होणार आहे. म्हणजे जिथे जिथे आपल्याला आपल्या marathi भाषेला विकसित करायचं आहे त्या सगळ्या ठिकाणी आपल्याला केंद्र शासन त्यासाठी मदत करणार आहे. सोबतच मराठीच्या बोलीचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह यासारख्या गोष्टी सुद्धा आता आपल्याला शक्य होणार आहे. त्याचबरोबर भारतातले चारशे पन्नास विद्यापीठ आहेत, म्हणजे भारतातल्या या चारशे पन्नास विद्यापीठामध्ये marathi शिकण्याची सोय केली जाईल. म्हणजे कोणत्याही विद्यापीठामध्ये आपल्याला आपली मातृभाषा शिकता येणार आहे. ही खूप खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे मित्रांनो. त्यानंतर महाराष्ट्रातले बारा हजार ग्रंथालय, या प्रत्येक ग्रंथामध्ये marathi भाषेचा विकास करण्यासाठी, marathi ग्रंथांचा समावेश करण्यासाठी सुद्धा प्रयत्न केला जाणार, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. त्यानंतर मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी या सर्वांना भरपूर म्हणजे भरघोस मदत मिळणार आहे. तोच सोबत त्यांना म्हणजे संशोधन करण्यासाठी सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचा निधी वगैरे या सगळ्या गोष्टी या दर्जामुळे मिळणार आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे प्राचीन ग्रंथ यांना अनुवादित सुद्धा करता येणार आहे, डिजिटायझेशन म्हणतो आपण त्याला, तर ते अनुवादित करण्याची प्रोसेस सुद्धा आता इथून पुढे चालू होणार आहे. म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्या मातृभाषेला अभिजात भाषाचा दर्जा मिळाला आहे म्हणून होणार आहे. मित्रांनो, खूप महत्वाची, खूप आनंदाची आणि सगळ्यांसाठी अभिमानाने मिरवायची गोष्ट आहे की आता आपली मातृभाषा marathi ही अभिजात भाषेच्या दर्जामध्ये गेलेली आहे. म्हणूनच म्हणतो आपण काय, लाभले आम्हास भाग्य बोलतो आम्ही marathi. खरंच आपल्याला आपण भाग्यवान आहोत की या marathi सारखी भाषा आपल्याला लाभली आहे आणि जिचा ठेवा खूप प्राचीन आहे. ओके, धन्यवाद, thank you.